आज आपण देवाच्या नैवेद्यासाठी किंवा प्रसादासाठी अगदी झटपट बनवता येईल असा एक पदार्थ बघणार आहोत. तो म्हणजे गुळाचा वापर करून अगदी रसरशीत अशी लापसी कशी बनवायची ते बघणार आहोत. यामध्ये लागणारं गुळाचं प्रमाण किंवा पाण्याचं प्रमाण अगदी अचूक सांगितलेलं आहे, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. स्वागत आहे सर्वांचं Shilpa Home Kitchenमध्ये. अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर लापसी बनवण्यासाठी मी इथे एक वाटी मध्यम आकाराचा लापसी रवा घेतलेला आहे. तर यापेक्षा जाडसुद्धा मिळतो आणि यापेक्षा बारीकसुद्धा रवा मिळतो, तर मी मध्यम आकाराचा घेतलेला आहे. आणि एक वाटी चिरलेला गूळ आणि थोडे ड्रायफ्रूट्स. त्यानंतर एका भांड्यामध्ये मी 3 वाटी पाणी घेतलेलं आहे. एक वाटी रवा घेतला आहे आपण, तर त्यासाठी आपण 3 वाटी पाणी घेतलं आहे आणि यामध्येच आपण बारीक चिरलेला गूळ पण टाकून घेतलं आहे. आता मध्यम गॅसवरती पाण्याला छान उकळी येऊ द्यायची. तर यामध्येच मी चिमूटभर मीठ टाकून घेतले आणि पाव चमचा सुंठ पावडर टाकलेली आहे. तर यामुळे लापसीला खूप छान फ्लेवर येतो. तर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एक वाटी लापसी रव्यासाठी 3 वाटी पाणी हे अगदी अचूक प्रमाण आहे. खूप जास्त ड्राय पण होत नाही आणि खूप जास्त पातळसर पण होत नाही. अगदी छान अशी मोकळी अशी लापसी आपली तयार होते. तर गॅसवरती कढई ठेवली आहे. तर कढईमध्ये साधारण 2 चमचे इतकं साजूक तूप घेतलं आहे. आता या तुपामध्ये बारीक चिरून घेतलेले ड्रायफ्रूट्स, यामध्ये मी काजू, बदाम, पिस्ते आणि मनुके थोडे घेतलेले आहेत. तर हे ड्रायफ्रूट्स तुपावरती छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. अगदी सोनेरी कलर येईपर्यंत छान असे फ्राय करून घेऊया. तर बघू शकता होत आलेले आहेत. आता हे मी काढून घेते आणि याच कढईमध्ये जो घेतलेला आपण लापसी रवा आहे तो यामध्ये छान असं परतून घेऊया. रवा छान परतून घेतला की मग शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर अगदी 3 ते 4 मिनटं छान असं आपण हे परतून घेऊया. 3 ते 4 मिनटानंतर बघू शकता रव्याचा कलर अगदी फिकट असा झालेला आहे. तर छान भाजला गेला आहे रवा. आता यामध्ये जो गरम करून घेतलेला गुळाचं पाणी आहे तर ते आपण यामध्ये टाकून घेऊया. गॅस अगदी कमी करून घ्यायचं आणि मग हे हळूहळू पाणी ओतून घ्यायचं. तर हे मी सगळं पाणी वापरलेलं आहे आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मध्यम गॅसवरती हे सतत ढवळत राहायचं आहे. थोड्या वेळाने हे मिश्रण अगदी घट्ट होत येईल. तर आता छान उकळी आलेली आहे आणि हे सतत ढवळत आपण एकत्र करून घेऊया.
सुंठ पावडर टाकल्यामुळे खूप छान सुगंध सुटलेला आहे. तर सुंठ पावडर आवर्जून वापरा. तर हे मिश्रण अगदी असं घट्ट होत आलेलं आहे आणि हे मिश्रण घट्ट झालं की मग आपण यावरती झाकण देऊन छान असं वाफवून घेणार आहोत. त्याआधी आपण तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स ते टाकून घेऊया आणि अगदी पाव चमचा मी वेलची पावडर टाकलेली आहे. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि मग झाकण देऊन छान असं वाफवून घेऊया. बघू शकता खूप छान कलर आलेला आहे. साधारण 10 मिनिटांसाठी आपण हे झाकण देऊन छान असं वाफवून घेणार आहोत आणि गॅसची फ्लेम आपण इथे अगदी मंद ठेवायची. तर मंद गॅसवरती छान वाफवून घेऊया. साधारण 8 ते 10 मिनिटांनंतर बघू शकता लापसी अगदी छान शिजलेली आहे, अगदी मऊ आणि रसरशीत अशी झालेली आहे. तर आपण काढून घेऊया एका केळीच्या पानावरती. अगदी 10 ते 15 मिनिटात ही लापसी तयार होते आणि बघू शकता अगदी छान मोकळी मोकळी अशी झालेली आहे. तर तुम्ही ही देवाच्या नैवेद्यासाठी किंवा प्रसादासाठी बनवू शकता. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.